Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी तुम्हाला भरपूर भाज्या घातलेले व अगदी फटाफट तयार होणारे veg sandwich घरच्या घरी कसे बनवायचे ते दाखवते. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण सँडविचची चटणी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, पुदिन्याची पाने, कोथिंबीर, डाळ जे आपण चिवड्यामध्ये वापरतो तेच आहे डाळ हे. त्यानंतर चवीनुसार मीठ व साखर घालून याची व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची. पेस्ट करताना थंड पाण्याचा वापर करायचा किंवा बर्फाचा वापर करायचा, जेणेकरून चटणी आपली काळी पडत नाही. त्यानंतर कोबी घ्यायचा, त्याला एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं मेयोनीज घालायचं व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून त्याचे सालं काढून घ्यायचे व त्याला किसायचं. त्यामध्ये कांदा टाकायचा, थोडंसं लाल तिखट टाकायचं व चवीनुसार मीठ टाकायचं व हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं. हे आपल्या सँडविचची दुसरी लेअर तयार होती. सँडविचचे फिलिंग तयार झालेले आहे. आता ब्रेडचे स्लाइस घ्यायचे व त्याला बटर किंवा तूप लावायचं. मी इथे ब्राऊन ब्रेडचा वापर करत आहे. आता सँडविचचे लेअर लावूया. त्यासाठी सगळ्यात आधी हिरवी चटणी लावायची, त्यावरती कोबीचे स्टफिंग, ब्रेडच्या दुसऱ्या स्लाइसला टोमॅटो केचप लावायचे. हे लहान मुलांना अत्यंत आवडते व मुले आवडीने खातात. त्यावरती किसलेले बीट व किसलेल्या गाजराचा वापर करायचा. बीट व गाजर हे आपल्या शरीरासाठी फार उपयोगी असते. त्यानंतर परत हिरवी चटणी लावून घ्यायची व त्यावरती तयार केलेले बटाट्याचे स्टफिंग लावायचे आणि शेवटच्या ब्रेडला पुन्हा टोमॅटो केचप लावून घ्यायचं. अशा प्रकारे सँडविच प्रिपेअर करून घेतले आहे मी. त्यानंतर या सँडविचला तुपाच्या किंवा बटरच्या साहाय्याने व्यवस्थित खरपूस होऊपर्यंत सर्व साईडनी भाजून घ्यायचं. अरे वा, काय सुरेख कलर आलेला आहे. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या साईडने देखील त्याला छान कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचे व त्याच्या कडा देखील अशाच खरपूस होऊपर्यंत भाजायच्या. यामध्ये तुम्ही तुम्हाला हव्या असलेल्या भाज्या देखील ॲड करू शकताय.
काय मग मंडळी, बघून तोंडाला पाणी सुटतंय ना? तर मग वेळ वाया न घालवता फटाफट करून बघा आपली आजची ही फरमाईश व मला कमेंटमध्ये नक्की कळवून सांगा की कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही फरमाईश. तसेच तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओमध्ये कोणती फरमाईश पाहायला आवडेल हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा.